मी तिचं नाव नाही घेणार, एक नामक व्यक्ती आहे, तिला तिचा व्हिडिओ एका सदर बाईला बोलून पैसे देऊन एका आमदाराच्या विरोधात करायला लावला. ती महिला जी काही त्यांचे असे बसले होते कुठं ते फोटो घेतले, ते फोटो घेऊन त्याला लावले. तो व्हिडिओ पण करणारी, तुम्हाला नाव सांगते, संगीता वानखडे होती. ते व्हिडिओ नंतर डिलीट झाले. कारण का, ती महिला सुसाईड करायला निघाली होती, तिच्या मैत्रिणीने माझ्याकडे आणलं, सुसाईड तू तक्रार कर. ती जेव्हा तक्रार करायला गेली, जेव्हा त्या समोरच्याला कळलं, त्यांनी ते व्हिडिओ डिलीट केले. महिलांना नाही कळत ही कायदेशीर लढाई कशी लढायची. कायदेशीर लढाई लढणं फार सोपं आहे आणि चांगलं आहे, त्यांना फक्त बळ पाहिजे. म्हणजे महिला आयोगाच्या अध्यक्षा महिलांना सक्षमीकरण, आत्मविश्वास देण्यापेक्षा खोटे गुन्हे दाखल करतायत.